मतदारसंघाचा आढावा घेतोय. सुरुवात उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव मतदारसंघापासून करतोय. धाराशिव मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे त्यावर एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. धाराशिवच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार, तिथं किती मतदान झालं ते आपण पाहतोय. तर औसा विधानसभा क्षेत्रामध्ये अभिमन्यू पवार हे भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक चौवेचाळीस टक्के आहे. बार्शी विधानसभा क्षेत्रात राजेंद्र राऊत अपक्ष आमदार आहेत. या भागामध्ये पासष्ट पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झालं आहे. उमरगामध्ये ज्ञानराज चौगुले हे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये त्रेसष्ट पूर्णांक तीस टक्के मतदान झालं आहे. उस्मानाबादमध्ये कैलास पाटील आमदार आहेत शिवबाठाचे. या क्षेत्रामध्ये त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालं. परांडामध्ये तानाजी सावंत शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न टक्केच मतदान झालेलं आहे. तर तुळजापुरामध्ये राणा जगजीत सिंह पाटील हे भाजपाचे आमदार आहेत आणि या भागामध्ये पासष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. तर या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान हे तुळजापूर विधानसभा क्षेत्रात झालेलं पाहायला मिळालं. या विधानसभा क्षेत्रात पासष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर सर्वात कमी मतदान हे उमरगा विधानसभा क्षेत्रात पाहायला मिळालं. या ठिकाणी साठ पॉईंट तीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तुळजापूर विधानसभा क्षेत्रात मतांचा टक्का वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे हा ही विधानसभा या विधानसभेतून आमदार राणा जगजितसिंह पाटील हे विधानसभेत नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी विशेष प्रचारासाठी लक्ष दिलं होतं. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर यांनी मतांचा टक्का वाढण्यासाठी या ठिकाणी प्रचार यंत्रणा देखील विशेष राबवली होती. इतकंच नाही तर अनेक दिग्गजांच्या सभा देखील तुळजापूर विधानसभा क्षेत्रात पार पडल्या. त्यामुळे तुळजापूर विधानसभा क्षेत्रात मतांचा टक्का वाढला, तर उमरगा विधानसभा क्षेत्रात उन्हाच्या तीव्रतेमुळे मतांचा टक्का कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील ओमराजे निंबाळकर आणि महायुतीतील अर्चनाताई पाटील यांच्या दीर विरुद्ध भाऊजे असा थेट सामना झालेला पाहायला मिळाला. ही निवडणूक अतिशय अटीतटीची आणि चुरशीची झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत फारसं अधिक मताधिक्य घेऊन कोणीच उमेदवार निवडून येणार नाही. अतिशय अटीतटीची निवडणूक असल्यामुळे अगदी काही हजार मतांचा फरक या जिंकलेल्या आणि पराभूत असलेल्या उमेदवारामध्ये होणार आहे. खरं तर आपण मतदारसंघावाईज जर विश्लेषण बघितलं तर परंडा विधानसभा क्षेत्रातून आणि धाराशिव विधानसभा क्षेत्रातून काही अंशी ओमराजे निंबाळकर यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. तर उमरगा आणि तुळजापूर विधानसभा क्षेत्रातून महायुतीला लीड मिळण्याची शक्यता आहे. तर औसा विधानसभा क्षेत्रातून अटीतटीची चुरस झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बार्शी विधानसभा क्षेत्रातून अटीतटीची चुरस झालेली पाहायला मिळते. खरं तर ही निवडणूक ही महायुतीला जड जाण्याची शक्यता आहे. तर या निवडणुकीमध्ये धाराशिव उस्मानाबादचा खासदार कोण होणार हे आपल्याला चार तारखेनंतरच पाहायला मिळणार आहे. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, Dharashiv.
Osmanabad LokSabha मतदारसंघातल्या ज्या सहाही विधानसभा क्षेत्र आहेत त्यातली टक्केवारी आपण पाहिली आणि त्या टक्केवारीला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं विभागलं आपण तर ते जवळपास टक्केवारी दोघांनाही सारखीशी फायद्याची दिसतीये. त्यामुळे इथे एक अपक्ष जो आमदार आहे तो इथं महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, कारण त्या क्षेत्रामध्ये सुद्धा जवळपास साठ टक्क्याच्या आसपास मतदानाची टक्केवारी जाताना दिसत आहेत. त्यामुळे जर या क्षेत्रामध्ये एका बाजूला जर कल गेला असेल तर ते महायुती किंवा महाविकास आघाडीसाठी फायद्याचं ठरू शकतं. कमी जास्त मतदान झालेल्या मतदारसंघात कौल कुणाला जाऊ शकतो आणि कमी ज्या क्षेत्रात मतदान झालंय त्याची कारणे काय आहेत याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देऊ शकतात. तर आपण पाहूयात राजकीय विश्लेषक काय म्हणतात.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालेल्या विधानसभा मतदारसंघापैकी आपण जर पाहण्यात आलं तर उमरगा विधानसभा मतदारसंघ व औसा याचा अंतर्भाव होतो. उमरगा विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे साठ पॉईंट एकोणतीस टक्के मतदान झालेलं आहे, म्हणजे जवळपास एक लाख सत्याऐंशी हजार मतदान झालेलं आहे. तर औसा विधानसभा मतदारसंघात एक लाख एकोणनव्वद हजार मतदान झालेलं आहे. प्रचंड तीव्रतेचा उन्हाळा, यामुळे मतदार घराबाहेर पडण्यास धाजवत होते. सकाळी व संध्याकाळच्या सत्रातच मतदार घराबाहेर पडले, त्यामुळे या मतदारसंघात मताची टक्केवारी आपणास कमी दिसून येत आहे.
या ठिकाणी आपण जर लढत पाहायला गेलं तर दीर भावजय अशी लढत होती. सध्याच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार जर आपण पाहायला गेलं तर त्याचा फायदा विद्यमान खासदाराला होताना दिसतोय असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पाहूयात.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांनाच यांनाच लीड मिळण्याची शक्यता अधिक आहे. उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघ मतदारसंघात ओमराजे निंबाळकर आणि सध्या भाजपात असलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्यात यापूर्वी अनेक यापूर्वी दोन निवडणुकीत काट्याची टक्कर झालेली होती.